श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयाचे विज्ञान शिक्षक कुलदीप गोसावी यांची तालुका विज्ञान संघटनेच्या सचिवपदी नियुक्ती. कोपरगाव शहरातील नामांकित श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयातील कुलदीप गोसावी यांची कोपरगाव तालुका विज्ञान गणित संघटनेच्या सचिवपदी नुकतीच निवड करण्यात आली. श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयात वीस वर्षांपासून ते कार्यरत असून तंत्रस्नेही शिक्षक म्हणून त्यांची ओळख आहे. विद्यालयाची सर्व प्रकारची ऑनलाईन कामे ते पाहतात. स्कॉलरशिप, एन एम एम एस परीक्षेमधून अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन करून त्यांना यश प्राप्त करून दिले आहे. कोपरगाव तालुका शिक्षक लोकशाही आघाडी या संघटनेवर ते उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. गट शिक्षणाधिकारी शबाना शेख मॅडम, कोपरगाव एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष कैलास शेठ ठोळे, सचिव दिलीप अजमेरे, स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन चंद्रकांत ठोळे, सहसचिव सचिन अजमेरे, सदस्य डॉक्टर अमोल अजमेरे, सदस्य संदीप अजमेरे, आनंद ठोळे, राजेश ठोळे, दिलीप तुपसेंदर, विद्यालयाचे मुख्याध्यापक रमेश गायकवाड, उपमुख्याध्यापक रघुनाथ लकारे, पर्यवेक्षक अनिल अमृतकर, विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक गजानन शेटे, मकरंद कोरळकर, नगरपालिका शिक्षण मंडळाचे साईश शिंदे, अमित पराई, विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षिका आदींनी अभिनंदन केले आहे.